नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. उन्हाळ्याची चाहूल लागली, कडक असा उन्हाळा चालू झाला की आपल्याला सरबतांची आठवण येते. थंडगार सरबत असं कुठेही आपण उन्हातून आलो की प्यावंसं वाटतं, तर त्याच्यासाठी आपण आता इथं वेगवेगळ्या प्रकारची सरबतं बनवतो. तर आज आपण बनवूया पान सरबत. पान सरबत बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. इथं मी 15 पानं घेतलेली आहेत. ही पानं खाऊची पानं किंवा विड्याची पानं म्हटली जातात. तर हे पहा, इथं तुमच्याकडे जी पानं अवेलेबल असतील किंवा तुमचं कलकत्ता पान असतं किंवा आपले गावठी पानं असतात, तर तुम्हाला जी पाहिजेत ती पानं इथं तुम्ही घेऊ शकता. 15 पानं मी घेतलेली आहेत. ही स्वच्छ पानं मी धुतली आणि पुसून घेतलेली आहेत कपड्याच्या साह्याने. पानावरती धूळ असते किंवा बारीक किटाणू वगैरे असतात, तर ते स्वच्छ पान धुवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे पानाचा शिरा काढायच्यात आपल्याला, देठ काढायचं आहे आणि देठ काढून जो पाठीमागे एक जाडसर शिरा असते ती आपण काढून घ्यायची. हे पहा, आणि पानाचे तुकडे करायचे आपल्याला आणि असे तुकडे करायचे. हे पहा, असे आपण तुकडे करून घ्यायचे आणि ते मिक्सरला आपल्याला पेस्ट करायची आहे. आता ही पेस्ट पानाची जेव्हा आपण करतोय तर ते काय काय त्या पेस्टसाठी लागतं ते साहित्य पाहूया. 15 पानं मी घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठी इथं 10 ते 12 मी वेलची घेतलेले आहेत. हे पहा, हिरवी वेलची मी एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातली आणि ती वेलची आपण घेऊया. आता वेलची इथं आपल्याला सालासहित घ्यायची आहे, पण अर्धा तास आपल्याला ही वेलची भिजवून घ्यायची आहे. वेलची भिजली की व्यवस्थित अशी एकदम बारीक होते आपण जे आता पेस्ट करणार आहे ते. इथं मी गुलकंद घेतलेला आहे. हा गुलकंद हे पहा, 3 चमचे आपण जे पोह्याचे चमचे आहेत हे 3 चमचे मी गुलकंद घेतलेला आहे. भरपूर सारा गुलकंद जर तुम्ही घेतला तर छान अशी चव आपल्या सरबताला येते. मी 3 चमचे घेतलाय, पण इथं 4 चमचेसुद्धा छान असा चवीला लागेल गुलकंद. तर हे पहा, इथं आपण असा 3 चमचे गुलकंद घेतला आणि ही वाटी पूर्णपणे गुलकंदाची आपण पुसून घेऊया. आता हा जो आपण पान सरबत बनवत आहोत मंडळी, तर त्याच्यासाठी गुलकंद हा गरजेचा आहे. गुलकंदामुळे आपल्या सरबताला अप्रतिम चव येते. तर हे पहा, इथं वेलची, पान आणि गुलकंद याची आपण आता पेस्ट करून घेणार आहे. थोडंसं पाणी आपण आणखीन एक्स्ट्रा लागेल तसं पाणी घालायचं आणि अगदी सॉफ्ट अशी एकदम मऊ पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. हे पहा, छान अशी पेस्ट आपली तयार आहे. थोडंसं पाणी मला एक्स्ट्रा लागलं, मी घेतलं आणि हे अशा प्रकारे आपण ही पेस्ट करून घेतली. जेव्हा आपण उन्हातून येतो, अगदी खूप असा कडक आता उन्हाळा चालू आहे, उन्हातून येतो आणि थंड काहीतरी घ्यावंसं वाटतं, तर थंड पाणी आणि थंड पाण्यामध्ये जेव्हा आपण हा पान सरबत घेतो, अप्रतिम चवीचा अगदी. आणि ह्याच्यामध्ये जे आपण सगळे जे जिन्नस वापरलेले आहेत ते सगळे शरीराला थंडाई देण्यासारखे आहेत. इथं आपण बडीशेप घेतलेली आहे. 20 ग्रॅम आपण बडीशेप घेतली आणि ही बडीशेप आपण अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली. आता या ठिकाणी तुम्ही लक्ष द्या, बडीशेपही आपल्याला भिजवून घ्यायची आणि हिरवी वेलदोडेही आपण भिजवून घेतलेले आहेत. कशासाठी, तर जेव्हा आपण ही पेस्ट करतोय सरबतासाठी, तर ती पेस्टमध्ये ह्या ज्या बडीशेप किंवा वेलची आहे हे एकदम बारीक होण्यासाठी.
तर त्याच्यासाठी आपण भिजवून घेतल्यानंतर ह्याची पेस्ट छान होते. आता ही अर्धा तास आपण बडीशेप भिजवून घेतली, पाण्यामध्ये भिजत घातली होती. आता ही आपण गाळून घ्यायचं आहे. हे पहा, बडीशेप गाळून घेऊया आपण. ही छान अशी बडीशेप आपली अर्ध्या तासासाठी भिजलेली आहे. आता आपण जी पानाची पेस्ट केली आहे त्या पेस्टमध्ये आपण ही बडीशेप नाही घातली, कारण काही वेळेला पानं पेस्ट होते आणि बडीशेप तशीच राहते. मग आता आपल्याला ही जी बडीशेप आहे ही आपण मिक्सरच्या दुसऱ्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे. जे आपलं मसाल्याचं भांडं असतं त्या मसाल्याच्या भांड्यामध्ये ह्या बडीशेपची आपण पेस्ट करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही सरबत करून पहा मंडळी, अप्रतिम चवीचं सरबत होतं आणि फ्रीजमध्ये हे सरबत आरामशीर 2 ते 3 महिने टिकतं. हे पहा, बाहेर ठेवलं तर 8 ते 15 दिवस किंवा 1 महिनाभर टिकेल आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमचा पूर्ण उन्हाळा संपेपर्यंत हे सरबत छान टिकतं. आता आपण ही जी बडीशेप आहे ही मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची. जे आपण पाणी काढलं आहे बडीशेपचं ते पाणी थोडंसं आपण घालायचं आहे आणि थोडं थोडं ते पाणी घालून आपल्याला बडीशेपची पेस्ट करून घ्यायची. जिथं आपण पानाची ही छान अशी बारीक पेस्ट करून घेतली त्याचप्रमाणे बडीशेपचीही आपल्याला पेस्ट करून घ्यायची. मिक्सरला लावूया आपण आणि ह्याची हे पहा एकदम मऊसर अशी पेस्ट करायची आपल्याला. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. थोडं थोडं जे बडीशेपचं मी पाणी काढलं होतं ते पाणी टाकूनच इथं हे पहा छान असं आपलं हे तयार झालेलं आहे. एकदम मऊसर अशी पेस्ट झाली. आता ही बाजूला ठेवूया आपण, कढई ठेवूया गॅसवरती आणि त्या कढईमध्ये आपल्याला 1 वाटी साखर घ्यायची आहे. इथं प्रमाण पहा साखरेचं, हे पहा 1 वाटी साखर म्हणजे ही साखर वजनी प्रमाणात म्हटलात तर 100 ग्रॅम साखर आहे. आता इथं मी गुलकंद घेतल्यामुळे साखरेचं प्रमाण मी कमी घेते. जर मी गुलकंद घेतला नसता आणि फक्त गुलाबाच्या पाकळ्या, जर गुलकंद अवेलेबल नसेल तुम्हाला तर तुम्ही गुलाबाच्या पाकळ्या इथं वापरू शकता ह्या सरबतामध्ये. तर हे पहा, पण गुलकंद जर वापरला तर सरबताची चव अप्रतिम येते. तर इथे 1 वाटी आपण साखर आणि त्याच वाटीने अर्धी वाटी आपण पाणी घेतलेलं आहे आणि साखर आणि पाण्याच्या मिक्सचरमध्ये आपण हे पानाचं मिक्सचर घातलेलं आहे. हे पहा, जे पानं आपण बारीक केली मिक्सरला ते पानाची पेस्ट आपण याच्यामध्ये घालायची आहे आणि हे सगळं एकसारखं ढवळून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच आपण आता बडीशेपची जी पेस्ट केलेली आहे तीही घालणार आहोत. आणि अशा प्रकारे हे जे आपलं सरबतचं मिक्सचर आहे ते आपल्याला तयार करायचं आहे. जे आपण सरबतचं आत्ता प्रीमिक्स करून घेतोय ते अशा प्रकारे करायचं आहे. हे पहा, छान असं हे एकसारखं आपल्याला ढवळायचं आहे. आता या ठिकाणी मी साखर घेतली. जर तुम्हाला खडी साखर घ्यायची असेल तर खडी साखरेचीही चव फार छान लागते आणि या साखरेच्या ऐवजी खडी साखर म्हणजे जर तुम्ही साखर तुम्हाला चालत नसेल तर इथं तुम्ही जी दोरीची खडी साखर येते ती खडी साखर घ्या. हे पहा, आता ही जे बडीशेपची पेस्ट आहे तीही आपण याच्यामध्ये घालूया.
आणि गूळसुद्धा चालतो ह्याला, पण मंडळी गुळाच्या चवीपेक्षा साखरेच्या चवीचा सरबत छान लागतो. अगदी ही साखर घ्या किंवा खडी साखर घ्या. आणि अगदी तुम्हाला काहीच चालत नसेल तर तुम्ही सरबताचं हे मिक्सचर बिना साखरेचं बनवा आणि मध घाला त्याच्यामध्ये, असं उकळून घ्या. आणि जेव्हा तुम्हाला सरबत करायचं आहे त्यावेळेला 1-2 चमचे मध घातला तरी छान होतो हा सरबत. गुलकंद तर आपण घालणार आहे, मग गोडीला तर पाहिजे असा कमी गोड होतो, पण जेव्हा तुम्ही सरबत करणार त्यावेळेला मध घाला आणि तुम्हाला जसा गोड पाहिजे तसा सरबत करून घ्या. आणि हे पहा अशा प्रकारे आता हे आपल्याला एक 10 मिनिटासाठी ढवळत राहायचं आहे. आता ह्याचा 1 तारी किंवा 2 तारी पाक आपल्याला करायचा नाही आहे, हे फक्त आपल्याला चिकटपणा यायला पाहिजे. अगदी चिकटसर असं थोडंसं व्हायला पाहिजे हे मिक्सचर, तेव्हा आपण गॅस बंद करायचा आहे. छान असं उकळून द्यायचं आहे हे. फक्त एवढंच की आपल्याला साखरेचा पाक करायचा नाही आहे, पाकासारखी एकदम हा सरबत करायचा नाही आहे आपल्याला. जसं आपण गुलाबजामला थोडंसं हे करतो, चिकटसर असं आपल्याला साखर लागते, साखरेचं जे मिक्सचर लागतं तशाप्रमाणे आपण इथं करून घेणार आहे. हे पहा आता इथं 1 तारी पाक किंवा 2 तारी पाक असं काहीही करायचं नाही आहे. उकळून द्यायचं हे मिक्सचर आपल्याला, थोडंसं आटून द्यायचं आणि असं बोटाला चिकट लागलं की आपण गॅस बंद करायचा आहे. हे पहा छान अशा आपल्या काचेच्या हवाबंद एखाद्या बाटलीमध्ये हे मिक्सचर आपल्याला भरून ठेवायचं आणि संपूर्ण उन्हाळा आपल्याला ह्याचा स्वाद घ्यायचा आहे. हे पहा आता मी दाखवते तुम्हाला, एक 10 मिनिटासाठी आपण हे उकळून दिलेलं आहे मीडियम गॅसवरती आणि हे सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे. हे पहा, आणि पसरट जर भांडं असेल, असं कढई जर पसरट असेल तर तुमचं हे पटकन होईल, वेळ लागणार नाही. हे पहा छान असं हे पूर्ण जो पानाचा अर्क आहे तो पूर्ण आपल्या सरबतामध्ये उतरतो. बडीशेपचा अर्क, पुन्हा आपण जे वेलदोडे घेतलेले आहेत त्याचा अर्क पूर्ण ह्या मिक्सचरमध्ये, ह्या सरबतमध्ये उतरतो. गुलकंदाचाही स्वाद फार छान लागतो याला. आणि गुलकंद नसेल तर मी तुम्हाला म्हटलं गुलाबाच्या पाकळ्या आणि थोडंसं गुलाब पाणी घाला, छान चवीला लागतं. हे पहा आता हे उकळून घेतले आपण. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे मिक्सचर अशा प्रकारे आपलं सरबत तयार आहे. हे पहा आता हे थंड होऊन देऊया आपण, नाही आधी हे आपण गाळून घेऊया. हे पहा गॅस बंद केला आहे, थोडंसं कोमटसरच आपल्याला हे गाळून घ्यायचं. एक लिंबाचा रस मी केलेला आहे आणि हा रस आपल्याला वरून घालायचा आहे. छान असं थोडीशी आंबटसर चवही ह्याला छान लागते. आणि दुसरं म्हणजे हे जी आपण साखर घेतलेली आहे ही साखर आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे, तर थोडेसे साखरेचे जर कण आपल्याला असे लागले किंवा क्रिस्टलाइज झाली साखर तर ती होत नाही लिंबाच्या रसामुळे, म्हणून आपल्याला थोडासा लिंबाचा रस घालायचा ह्याच्यामध्ये. आणि हे पहा अशा प्रकारे हाताला चिकट लागलं, बोटाला चिकट लागलं की आपण गॅस बंद केलाय आणि थोडं हे मिक्सचर कोमट करूया आपण आणि मग गाळून घेऊया. हे पहा छान असं आपलं सरबतचं मिक्सचर तयार आहे.
आणि याच्यामध्ये जे आपण जिन्नस वापरलेत मंडळी ते सगळे शरीराला थंडाई देण्यासारखे, थंडावा देण्यासारखे आहेत. त्याच्यामुळे उन्हाळ्यामध्ये या सरबताचा तुम्ही स्वाद घ्यावा. अतिशय अप्रतिम चवीला सरबत लागतं हे. आणि हे पहा, अशा प्रकारे आपण गाळणीने हे गाळून घ्यायचे. बरं, गाळून कशासाठी, तर हा जो चोथा आहे, बडीशेपचा चोथा किंवा वेलचीचा वेलदोड्याचा चोथा जो पाठीमागे राहतो, तर तो आपल्या सरबतामध्ये जेव्हा आपण सरबत करणार आणि ते घेणार तर हे कचकच लागू नये म्हणून आपण हे सगळं गाळून घ्यायचं आहे. हे पहा, आता गाळून घेतोय आपण सगळं. आणि हा जो चोथा गाळलेला राहतो ह्या चोथ्यामध्येही तुम्ही पाणी घाला आणि हे जे सरबत चोथ्याचं तुम्ही पाणी घाला आणि त्याचंही सरबत करून तुम्ही घेऊ शकता. फक्त एवढंच की तुम्ही स्टोअर करून ठेवू नका ते सरबत, केलं की लगेच संपवून टाका. तर हे पहा, थोडंसं पाणी घालून आपण हेही मिक्सचर एकदम बारीक करून घेऊ शकतो ह्या चोथ्याचं आणि त्याचाही सरबत करू शकतो. किंवा जेवणानंतर तुम्ही अगदी मुखवास म्हणून सुद्धा हे खाऊ शकता. एखाद्या वाटीमध्ये वगैरे किंवा डब्यामध्ये वगैरे काढा आणि जेवणानंतर थोडंसं एक चमचाभर तुम्ही मुखवास म्हणून हे खाऊ शकता. तर हे पहा, आता आपण छान असं हे गाळून घेतलेलं आहे सगळं. जे सरबताचा आपण मिक्स सरबत केलेला आहे तो सरबत पूर्णपणे आपण हा गाळून घेतलेला आहे. दाखवते मी तुम्हाला जे प्रीमिक्स आपण केलं आहे. हे पहा, छान असं हे गाळून घ्यायचं आहे आपल्याला. असं पळीच्या साह्यानेच दाबून दाबून व्यवस्थित त्याचा पूर्ण सगळा अर्क आपल्याला काढून घ्यायचा आहे. जर बोलण्यामध्ये काही थोडीशी मिस्टेक होत असेल मंडळी तर समजून घ्या. आणि हे पहा, अशा प्रकारे आपलं आता सरबत तयार आहे. मी तुम्हाला पळीच्या साह्याने ढवळून दाखवते. अतिशय चवीचं छान होतं हे. आता थोडासा कलर आपला जो ग्रीन कलर पाहिजे आहे आपल्या सरबतला आलेला आहे, पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडासा आपला खाण्याचा जो हिरवा कलर असतो तो तुम्ही टाकलात तर आणखीन छान ह्या सरबताला अगदी हिरवागार कलर येतो. मी इथं कलर वापरणार नाही आहे खाण्याचा. जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडासा तुम्ही वापरू शकता. अगदी एक चिमूटभर पावडर आपले जे खाण्याच्या ह्याची असते, खाण्याची पावडर असते कलरची, ती पावडर तुम्ही अगदी चिमूटभर ह्या सरबतासाठी वापरू शकता. तर हे पहा, इथं आता मी बर्फ टाकलेला आहे आणि आपण सरबत सर्व करतोय. आणि हे पहा, जास्ती घ्यायचंच नाही आहे आपल्याला हे, कारण आपण साखरेचं मिश्रण हे सगळं पान वगैरे आपण मिक्स केलेलं आहे. अगदी एक छोटी पळी मी घेतलेलं आहे, दाखवलं तुम्हाला. आणि थंडगार पाणी आपल्याला याच्यावरती घ्यायचं आहे. एक एक पळी म्हणजे अगदी तुम्ही जर खायच्या आपला पोहे खायच्या चमच्याने घेतलात तर 3-3 चमचे घ्या आणि त्याच्यावरती थंडगार पाणी घ्या. आणि अगदी 2-2 चमचे मी सब्जा इथं भिजवून ठेवलेला आहे आणि 1-2 चमचे सब्जा आपल्याला ह्या सरबतामध्ये घ्यायचा आहे. अतिशय छान चवीचं थंडगार असं हे सरबत, पान सरबत, आणि चवीलाही एवढं छान लागतं की अगदी तुम्हाला एक ग्लास पिऊनसुद्धा मन भरणार नाही. तर अशा प्रकारे सरबत हे उन्हाळ्याच्या आता दिवस चालू आहेत. उन्हाळा स्पेशल आपलं पान सरबत तयार आहे. मला वाटतं सगळ्यांनी असा स्वाद घ्यावा या सरबताचा. माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या थोड्याशा मी कैचीने कापून ठेवल्या होत्या, त्याही पाकळ्या आपण घालूया. अगदी थोडासा गुलकंद आपल्याला घालायचा आहे ह्या सरबतामध्ये. हे पहा, अगदी छोटा पाव चमचा आपण गुलकंद घातलेला आहे आणि वरून थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आपण टाकूया. ऑप्शनल आहेत मंडळी टाकायच्या. जर तुमच्याकडे सुकलेल्या पाकळ्या असतील, सुकलेला गुलाब असेल तर तो टाका, नसेल तरी चालेल. माझ्याकडे गुलाब होता, मी त्याचे थोडेसे पाकळ्या कट केल्या आणि त्या टाकलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे आपला पान सरबत तयार आहे. करून पहा, पिऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.